सर्वांना जय जिनेंद्र. सगळ्यांनी हात जोडा. ओम जिनाय नमः. ओम सिद्धाय नमः. ओम अरम सिद्धाय नमः. पंचभरत पंच ऐरावत क्षेत्रश भूत भविष्य वर्तमान 30 24 तीर्थंकरोभ्यो नमो नमः. सीमंधरादि 20 विद्यमान तीर्थंकरोभ्यो नमो नमः. ऋषभादि महावीर तक 1452 गणधर देवाय नमो नमः. 64 ऋद्धिधारी मुनीश्वराय नमो नमः. अंतकृत केवली मुनीश्वराय नमो नमः. प्रत्येक तीर्थंकर के समय होने वाले 10 10 घोरोपसर्ग विजयी मुनीश्वराय नमो नमः. प्रथमाचार्य चारित्र्य चक्रवर्ती शांतिसागराय नमो नमः. संत श्रेष्ठ आचार्य श्री विद्यासागराय नमो नमः. परमपूज्य 108 समय सागराय नमो नमः. नमो नमः. नमो नमः. आज आपल्या ग्रुपच्या वतीनं मला शौच धर्माविषयी बोलण्याची संधी दिला त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करतो आहे. वस्तूच्या स्वभावाला आपण धर्म असं म्हणतो. सम्यक ज्ञान, सम्यक दर्शन, सम्यक चारित्र्य या रत्नत्रयाला सुद्धा आपण धर्म म्हणतो. देशयामी समीचीनं धर्मं कर्मं निर्वहनं संसार दुःखात सत्वाना यो धर्तुत्तमे सुखे. अर्थात जो प्राण्यांना संसार दुःखापासून सोडवून सर्वोत्तम सुख प्राप्त करून देतो. तत्वार्थ सूत्राच्या 9व्या अध्यायामध्ये 6वे सूत्र, त्या 6व्या सूत्रामध्ये सांगितलेलं आहे, उत्तम क्षमा, मार्दव, आर्जव, शौच, सत्य, संयम, तप, त्याग, अकिंचन्य आणि ब्रह्मचर्यानी धर्माहा असं म्हटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक धर्माच्या अगोदर उत्तम हा शब्द वापरलेला आहे आणि त्यामुळं सगळ्या धर्माची आता महती कशी होईल? उत्तम क्षमा, उत्तम मार्दव अशा पद्धतीनं उत्तम ब्रह्मचर्यापर्यंत सगळे धर्म जे आहेत ते उत्तम आहेत.
आणि सन्मती सागर महाराजजी नेहमी म्हणायचे, मोक्ष प्राप्तीचा मार्ग धराया कर्माला सोडी, लागू दे धर्माची गोडी, लागू दे धर्माची गोडी. आणि धर्माची गोडी लागत असताना या दशधर्माचं आपण पालन करायला पाहिजे. क्रोध, मान, माया, लोभ या चारी कषायांचं आपण दमन केल्याशिवाय मोक्ष मार्गावरती पाऊल टाकता येणार नाही. पर्युषण पर्व हे जैन धर्मातील अतिशय पवित्र आणि सात्विक पर्व आहे. हे पर्व आत्मशुद्धी, आत्मपरीक्षण आणि आत्मशांतीसाठी आहे. हे पर्व आत्म्याला शुद्धी करण्यासाठी येत असतात आणि म्हणून आपण या दशधर्मामध्ये आणि या पर्युषण पर्वामध्ये उपवास करतो, ध्यान करतो, पूजा करतो, धार्मिक ग्रंथांचं वाचन करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्मचिंतन पण करतो. पर्युषण पर्वामध्ये विविध धर्माचं पालन केल्याने आपण केलेले जे दोष असतात त्याचे परिहार करण्याची खूप मोठी संधी आपणाला मिळते आणि म्हणून पर्युषण पर्व हे दरवर्षी आपण साजरे करत असतो. स्वतःवरती विजय मिळवायचा असेल तर या पर्युषण पर्वाचा आपण वापर करता आला पाहिजे. परी अधिक उषण, त्यालाच आपण पर्युषण असं म्हणतो. परी अधिक उषण, परी का मतलब होता है पुन्हा पुन्हा आणि उषण म्हणजे आत्म्यामध्ये स्थिर होणं. हा उत्सवाचा पुण्यकाळ आहे. तीर्थंकरांची सेवा पूजा करण्याचा कालावधी आहे. देवदर्शन, पूजा, भजन, भक्ती, प्रवचन आणि मंदिरामध्ये अधिकाधिक वेळ घालवतो. भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये 16 कारण भावना येतात आणि त्यानंतर दशलक्षण पर्वाला सुरुवात होते. आत्म्याचं आत्म्यामध्ये लीन होणं याला सुद्धा आपण पर्युषण पर्व असंही म्हणतो. श्रावकांच्या दृष्टिकोनातून दशधर्म हा कल्पवृक्ष आहे आणि त्याचं फळ आहे स्वर्ग आणि अंतिम मोक्ष आहे. तपश्चर्या, उपवास, ध्यान, स्वाध्याय आणि प्रार्थना आपण या कालावधीमध्ये करत असतो. आत्मशुद्धी, जीवनातील वाईट कर्मांची क्षमा मागण्याची ही अतिशय चांगली अशी वेळ असते. या कालावधीमध्ये मनातील राग, लोभ, द्वेष यांचा त्याग करून आपण शांती, क्षमा आणि प्रेम यांचा अंगीकार करत असतो. पर्युषण पर्व आपणाला जीवनामध्ये शांती आणि आत्मशुद्धीचा संदेश देणारे येत असतात. म्हणून म्हणतात भावना भवनाशिनी.
संसार दुःखाचा अंत करावयाचा असेल आणि मोक्षप्राप्ती करून घ्यायचा असेल तर आपण उत्तम उत्तम भावनांचं चिंतन केलं पाहिजे. म्हणून भगवान महावीर म्हणतात, जिओ और जिने दो, जगा आणि जगू द्या, लिव्ह अँड let live असंही म्हणतात. सुख, शांती आणि यश या पर्वातच आपणाला मिळते. म्हणून आपण सर्वांनी धर्मरूपी लाकडी नावेमध्ये बसलात तर आपणाला या संसार समुद्रापासून आपणाला पार करता येईल. आणि मिथ्यात्वरूपी दगडी नावेमध्ये बसलेला असाल तर आपण बुडून मरून जाऊ, हाही संदेश या माध्यमातून आपणाला देता येतो. जैन बांधवांना या पर्वामध्ये खूप आनंद होतो. जसं निर्धन व्यक्तीला धन, भूक लागलेल्या व्यक्तीला अन्न, तहान लागलेल्या व्यक्तीला पाणी आणि रोग्याला औषध मिळाल्यानंतर जसा आनंद होतो तसा आनंद या जैन बांधवांना या पर्वामध्ये आपणाला पाहायला मिळतं. या पर्वामध्ये नवे उत्साह, नवे विचार मनाला चार्जिंग करून जातात. आत्म्याच्या विकासासाठी शरीर हे साधन बनतं आणि बाहेरील भौतिक सुविधा कमी करून आत्म्यामध्ये लीन होण्यासाठी पर्युषण पर्व एक महत्त्वाचं अंग आहे. वैयक्तिक सुखासाठी धर्मनिमित्त आहे. पर्युषण पर्व आमची चेतना जागवण्यासाठी येत असतात. स्वतःला जाणा, स्वतःला जाणल्याशिवाय पराचा नाता जोडता येणार नाही. म्हणून पर्युषण पर्वाची महिमा मी थोडक्यात सांगतो आणि शौच धर्माकडे येतो आहे. ज्या ज्या वेळेला आपल्या मनामध्ये क्रोध उत्पन्न होतात त्या त्या वेळेला क्षमेचे भाव आपल्या मनामध्ये उत्पन्न व्हायला पाहिजेत. अहंकार कमी करण्यासाठी मार्दवाची मृदुता आपणाला उपयोगी पडेल आणि आर्जवाची रुजुता मन वचन कायेला सरळ बनवेल, कटुपणा कायमच नष्ट करेल. शौचामुळे लोभाचा अभाव करता येईल. अंतर्बाह्य शुद्धता, स्वच्छता, निर्मळता आणि पवित्रता शौच धर्मामुळे आपणाला प्राप्त होते. सत्याची भावना सत्यमार्गाकडे घेऊन जाईल, मग चोरीची भावना होणार नाही आणि कुणीही असत्य बोलणार नाहीत. जिभेवरती मनावरती नियंत्रण राहील आणि आत्मसंरक्षणासाठी सत्याचा जन्म होईल असं मला वाटतं. संयमामुळे जगायचं कसं ही कला आपणाला शिकायला मिळेल आणि त्यामुळे आपण जितेंद्रिय बनू. तपधर्मामुळे आपलं पतन थांबवता येईल, नरक आणि तिर्यंच गतीचे दुःख मिळणार नाही. त्यासाठी आपण अंतरंग तप आणि बहिरंग तप करायला पाहिजे.
त्यागामुळे दान करण्याचे भाव आपल्या मनामध्ये वाढतील. त्यासाठी आपण औषधदान, शास्त्रदान, अभयदान, आहारदान हे करायला पाहिजे आणि हे त्यागामुळं आपणाला शिकायला मिळतं असंही मला वाटतं. अकिंचन धर्मामुळे आपण गरीब कधी होणार नाही, निर्धन होणार नाही, उलट आपण संपन्नता प्राप्त करू. आणि ब्रह्मचर्याची भावना आपणाला एड्ससारख्या महाभयानक रोगापासून आपण वाचवू शकू. आणि मग आपण त्यावेळेला म्हणू, जो मैं हूँ सो भगवान ज्ञाता दृष्टा आतमराम. म्हणून प्रत्येकाने दशधर्माची शिडी चढण्याचा प्रयत्न करावा. आणि यानंतर मी येतो आहे शौच धर्माकडं. शौचधर्म हा चौथा धर्म. आंतरबाह्य सद्गुण धारुणी, शौचवीराचा भूषण म्हणूनी, शौच धर्म धारण करुनी, जाऊ भवसागर तरुणी, जाऊ भवसागर तरुणी. म्हणून म्हणतात, चौथा माझा धर्म हा उत्तम शौच भावूया, आंतरबाह्य सद्गुण धारुणी सुचिरभूत मनी होऊया, स्वपराचे भेद जाणुनी अंतर्लीन होऊया, भवसिंधूचे जहाज आहे उत्तम शौच हा भावूया, अतिलोभाचा त्याग करुनी अंतर्निर्मळ होऊया, पंचेंद्रिय विषय कषाय विषासमान पाहूया, आत्म्यावरचा कषाय आवरण विवेकरूपी शास्त्राने, चौथा माझा धर्म हा उत्तम शौच भावूया, आंतरबाह्य सद्गुण धारुण सुचिरभूत मनी वाहूया. ओम ह्रीं उत्तम शौच धर्मांगाय नमो नमः. या शौच धर्माविषयी आपणाला सांगत असताना आंतरबाह्य शुद्धता आपल्या मनामध्ये असायला पाहिजे आणि ही आंतरबाह्य शुद्धता आपल्या मनामध्ये जर आली तर त्यालाच आपण पवित्रता असं म्हणतो आणि पवित्रतेलाच आपण शौच असं म्हणतो. पवित्रता कशी असते? जेव्हा एखाद्या वस्तूमध्ये दुसरी वस्तू भेसळ नसेल तर त्याच्यामध्ये पवित्रता आहे असं म्हणतात. जसं एखाद्याच्या पाण्यामध्ये जर चिखल मिसळलेलं असेल तर ते पाणी अपवित्र होते, परंतु पाण्यामध्ये जर दूध मिसळले असेल तर काय होतं? जलसुद्धा अशुद्ध होतं, तेही अपवित्र होतं.
ते पाणी अशुद्ध झालेलं आहे असंही म्हणतो आपण. आणि त्याच पाण्यामध्ये जर मीठ मिसळलं असेल, दूध मिसळलं असेल किंवा अमृत मिसळलेलं असेल तरी ते पाणी अपवित्रच झाले, कारण त्याच्यामध्ये भेसळ झालेला आहे. म्हणून आपल्या आत्म्यामध्ये सुद्धा पराचं भेसळ होता कामा नये, यासाठी परपदार्थाची गोष्ट जी आहे ती जीवाची गोष्ट आहे. परपदार्थरूप शरीर असो वा नसो, शरीराहून रहित होण्याची गोष्ट नाही, परपदार्थाच्या आश्रित होण्याच्या भावाची गोष्ट आहे. ते भाव धनाच्या आधारावर असोत किंवा धर्माच्या आधारावर असोत अथवा मोक्षाच्या आधारावर असोत, परंतु जर पराच्या आश्रयी भाव जर आपल्याकडं आलेले असतील तर त्याच्यामध्ये भेसळ होते, आत्म्यामध्ये अशुद्धता निर्माण होते. आणि ते शुद्धता निर्माण करायचं असेल तर आपल्या जागी वीतरागता हे भाव यायला पाहिजेत. आणि म्हणून आत्म्याहून भिन्न पदार्थाविषयी अभिलाषा करणे याला लोभ असं म्हणतात. आणि लोभ जो आहे तो पापाचा बाप आहे असं म्हणतात. म्हणून या ठिकाणी मला एक कथा सांगावीशी वाटते. एका गावामध्ये एकनाथ नावाचा एक गरीब कष्टाळू शेतकरी होता. त्याचं नाव आहे एकनाथ. आणि त्याची थोडीफार जमीन होती. त्या जमिनीमध्ये अहोरात्र कष्ट करत होता आणि त्याला वर्षभर पुरेल एवढं धान्य त्या शेतातून त्याला मिळत होते. एकनाथ स्वभावाने फार मायाळू होता. तो कोणालाही त्रास देत नव्हता. नेहमी दुसऱ्यावरती उपकार करण्याची त्याच्या मनामध्ये भावना असायची. असंच एका दिवशी तो जेवणखाण आटपून बैलांना घेऊन शेतावरती गेला आणि नांगर जुंपत असताना शेताच्या एका कडेला मातीचा त्याला ढीग दिसला. त्या मातीच्या ढिगाजवळ तो गेल्यानंतर त्या मातीच्या ढिगाजवळ जाऊन पाहिला तर त्या ठिकाणी वारुळ निर्माण झालेलं होतं. आणि त्या वारुळातून त्याला एक गोष्ट ऐकायला येते, तू दररोज या ठिकाणी पूजा अर्चा करत जा आणि एक वाटी दूध आणून इथं ठेवत जा, तुझं कल्याण होईल, एवढं त्याला ऐकू येतं. ऐकल्यानंतर तो नांगर त्या ठिकाणी मारतो. सायंकाळच्या वेळेला घराकडे जातो. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून पूजा अर्चेचं साहित्य घेऊन एक वाटी दूध घेऊन येतो आणि दूध घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी तो ठेवतो, पूजा अर्चा करतो आणि तो पाहतो तर त्या वारुळातून एक नाग येतो आणि ते दूध पिऊन जातो. आणि दूध पिऊन गेल्यानंतर तो नाग जाताना एक सोन्याची नाणी त्या एकनाथला देतो, अर्थात तिथं टाकतो आणि तो जातो. एकनाथ हे पाहून खूप आनंदित होतो आणि दररोज तो त्या वारुळाची पूजा करायला लागतो आणि दररोज त्याला एक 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 सोन्याची नाणी मिळायला लागतात. आणि एक दिवस अचानक त्याला बाहेरगावी जायचा योग आला आणि जाताना तो आपल्या मुलांना म्हणायला लागला, तुम्ही आज काय करायचं आहे, शेतामध्ये जे वारुळ आहे त्या ठिकाणी पूजा अर्चा करायचं आणि एक वाटी दूध त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि मुलगा दुसऱ्या दिवशी वडील गावाकडे गेलेले आहे ते पाहिल्यानंतर तो गेला, शेतामध्ये गेला, त्या वारुळाजवळ त्यानं पूजा अर्चा केली, एक वाटी दूध ठेवलं. त्या वारुळातून साप आला, नाग साप आला आणि त्यानं काय केलं, ते दूध पिलं आणि पिल्यानंतर एक सोन्याची नाणी त्या ठिकाणी टाकला आणि मुलाला खूप आनंद झाला. मुलगा म्हटला, आपण 3-4 वेळेला पूजा केलं तर दिवसातून काय होईल, म्हणून तो काय करायला लागला, दिवसातून 3-3 4-4 वेळेला तो आंघोळ करायचा, साहित्य घेऊन यायचा, दूध वाटी ठेवायचा, पण नागोबा काय येत नव्हते. आणि मग त्याच्या मनामध्ये वाईट विचार आले, म्हटलं आपण खोरं कुदळ फावडा सगळं घेऊन येऊया आणि ते उकरूया आणि त्याच्यामध्ये असलेल्या नागाला आपण ठार करूया आणि म्हणजे आपल्याला भरपूर नाणी एकाच वेळेला मिळतील असा भाव त्याच्या मनामध्ये येतो. आणि तो घरी जातो, कुदळ आणि खोरं घेऊन येतो आणि घेऊन आल्यानंतर तो उकरायला चालू करतो. उकरायला चालू केल्यानंतर त्याच्या आतमध्ये बसलेला जो नाग साप होता तो येतो आणि त्या मुलाला चावतो. बघा, सांगायचं तात्पर्य काय की त्या ठिकाणी तो मुलगा मृत होतो. आणि जर करता आपल्या मनामध्ये अति लोभ जर निर्माण झालेला असेल तर तो मुलगा जसा प्राणाला मुकलेला आहे तसं आपल्या मनामध्ये सुद्धा अतिलोभ कधी येता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे अतिलोभाचे भाव आपल्या मनामध्ये निर्माण होतात त्या त्या वेळेला आपण काय करायला पाहिजे, ते लोभ कमी करण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. बाह्य शुद्धता आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. आत्म्याहून भिन्न पदार्थाविषयी अभिलाषा आपल्या मनामध्ये असता कामा नये, लोभ आपल्या मनामध्ये येता कामा नये. म्हणून सुचर भाव शौचम असं म्हटलेलं आहे, सुचितालाच पवित्रता असं म्हटलेलं आहे. आणि पापाचा जो बाप आहे लोभ, त्याला आपण सगळ्यांनी मिळून कमी करायला पाहिजे. शीतलसागर महाराज जी एका ठिकाणी म्हटले होते, हर हिरा चमकदार नहीं होता, हर समंदर गहरा नहीं होता, दोस्तों जरा संभल कर जीना, क्योंकि पास रहने वाला व्यक्ति, हर व्यक्ति वफादार नहीं होता. लोग धोखा हमेशा गलत इंसान से खाते हैं और बदला अच्छे इंसान से लेते हैं. धोखा देने वाले और बदला लेने वाले दोनों के चेहरे के स्क्रीनशॉट हमेशा अपने हृदय में सेव करना चाहिए. म्हणून म्हणतात, पूजा करो पूज्य बनोगे, दान करो महान बनोगे, सेवा करो मेवा पाओगे, ध्यान करो भगवान बनोगे. आणि म्हणून आज समाजामध्ये प्रचंड वाईट परिस्थिती आपणाला पाहायला मिळतं. आज बऱ्याच जणांचे आईवडील यांना आपल्या मुलांच्यावरती संस्कार करण्यासाठी वेळ नाही. आणि म्हणून मला वाटतं की आईवडिलांनी आपल्या लहान मुलांच्यावरती चांगल्या प्रकारचे संस्कार करायला पाहिजेत, नाहीतर तो मुलगा तुम्हाला उद्या वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून लहान मुलांच्यावरती चांगल्या प्रकारचे संस्कार करूया आणि तो मुलगा तुम्हाला उद्या हात धरून तुम्हाला शिखरजीला घेऊन जाईल. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतं, जे आहे आता लोभी माणसं भरपूर आपणाला पाहायला मिळतात, स्वार्थी माणसं भरपूर पाहायला मिळतात. बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतं, माझं आहे ते माझंच आणि तुझं आहे ते पण माझंच, असं म्हणणाऱ्यांच्यावरती आपणाला सावध राहायला पाहिजे. म्हणून या शौच धर्माविषयी आपलं शारीरिक मानसिक स्वच्छतेच्या आधारे आपणाला आत्मशुद्धी साधता येईल, पवित्रता निर्माण करता येईल. एका वस्तूमध्ये दुसरी वस्तू मिसळली तर त्याच्यातून पावित्र्यता कमी होते. म्हणून आपल्या आत्म्यामध्ये पराचं भेसळ न होता रागद्वेष विकार जे आलेले असतील ते आपण दूर करूया आणि आत्म्याची शुद्धता आणण्यासाठी वीतरागता भावूया, एवढं मी भावना व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढं म्हणतो, शब्द हे शस्त्र आहेत, जपून वापर करा. शब्द हे शस्त्र आहेत, जपून वापर करा. हुशारी मिळवताना शहाणपण विसरलो, समजत नाही मी घडलो की बिघडलो. TV आल्यापासून बोलणं विसरलो आणि जाहिरातीच्या माऱ्यामुळं चांगलं निवडणं विसरलो. गाडी आल्यापासून चालणं विसरलो आणि मोबाईल आल्यापासून भेटीगाठी विसरलो. कॅल्क्युलेटर आल्यापासून बेरीज विसरलो आणि संगणकाच्या वापराने विचार करणं विसरलो. एसीमध्ये बसून झाडांचा गारवा विसरलो आणि परफ्यूमच्या वापरामुळं फुलांचा सुगंध विसरलो. चातुर्य मिळवताना चरित्र विसरलो आणि जगाच्या भूगोलात गावचा इतिहास विसरलो. सतत धावताना क्षणभर थांबणं विसरलो आणि जागेपणी सुख मिळवताना सुखानं झोपणं विसरलो. म्हणून प्रत्येकाने आयुष्यामध्ये संतोष, शील, आदरभक्ती, आतिथ्य आणि धर्म ही पंचसूत्री बाळगा. आहार, विहार, विचार, उच्चार आणि आचार ही पंचसूत्री बाळगलात तर आपला जीवन जे आहे ते सुखमय होईल. म्हणून मी म्हणतो, विचार बदलले की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की सवयी बदलतात आणि सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलतं आणि व्यक्तिमत्व बदललं की भवितव्य बदलतं आणि भवितव्य बदललं की आयुष्य बदलतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपल्या जीवनामध्ये विचार श्रेष्ठ ठेवा, तरच आपले उच्चार श्रेष्ठ होतील आणि आचार श्रेष्ठ होतील. तर आयुष्यामध्ये या सर्व गोष्टी आपण पाळूया आणि शौच धर्माचं पालन करताना आपल्या मनामध्ये वीतरागता निर्माण करूया, एवढंच बोलतो. आणि जीवनाच्या पेल्यामध्ये शुद्ध पाणी, गोड साखर, दहीचे वेलदोडे, स्नेहाचे केशर घालून प्रेमाच्या चमच्याने ढवळा आणि जो काय सरबत तयार होईल तो प्राशन करून या शौच धर्माला आपल्या हृदयाशी जपून ठेवा, एवढी विनंती करतो. आणि या ग्रुपमध्ये मला बोलण्याची संधी दिलात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. प्रतिमाधारींना वंदना आणि सर्वांना जय जिनेंद्र करतो आणि थांबतो.